आकाशवाणी मुंबई. नम्रता कडू प्रादेशिक बातम्या देत आहे. राज्यातल्या 8 लोकसभा मतदारसंघात उद्या दुसऱ्या टप्प्याचं मतदान होणार असून मतदानाच्या दृष्टीनं संबंधित मतदारसंघात जय्यत तयारी प्रशासनानं केली आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघात निवडणूक कर्मचारी मतदान केंद्रांकडे रवाना होत आहेत. या कर्मचाऱ्यांना नियुक्तीचे केंद्र, मतदान साहित्य दिले जात असून उमेदवारांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत वरिष्ठ अधिकारी कर्मचाऱ्यांकडे मतदान यंत्र हस्तांतरित करत आहेत. जिल्ह्यातल्या 2068 मतदान केंद्रांसाठी 10,600हून अधिक कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. मतदानाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. अकोल्यात मतदान केंद्रासाठी नियुक्त करण्यात आलेली मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकाऱ्यांची मतदान पथकं आपापल्या नेमून दिलेल्या मतदान केंद्रांवर रवाना व्हायला सुरुवात झाली आहे. अकोला लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघांच्या ठिकाणाहून मतदान साहित्य वाटप केल्यानंतर मतदान पथके केंद्रावर रवाना होत आहेत. अकोला जिल्ह्यातल्या 882 ठिकाणी असलेल्या 1719 मतदान केंद्रांसाठी 6000हून अधिक पोलीस अधिकारी कर्मचारी तैनात आहेत. राज्यातल्या अकोला, हिंगोली, परभणी, नांदेड, यवतमाळ, वाशिम, अमरावती, वर्धा आणि बुलडाणा या मतदारसंघांमध्ये मिळून 204 उमेदवार या टप्प्यात नशीब आजमावत आहेत. या मतदारसंघातल्या मतदानाचा आढावा घेणारा विशेष रेडिओ ब्रिज कार्यक्रम मतदानाचा मागोवा उद्या आकाशवाणीच्या अस्मिता वाहिनीवर सादर होणार आहे. रात्री 8:15 पासून हा कार्यक्रम ऐकता येईल. लोकसभा निवडणुकीसाठीच्या चौथ्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत आज संपत आहे. उद्या उमेदवारी अर्जांची छाननी होणार असून सोमवारपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत आहे. या टप्प्यात 9 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या मिळून 96 लोकसभा मतदारसंघांमध्ये 13 मे रोजी मतदान होणार आहे. यात महाराष्ट्रात नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, पुणे, मावळ, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड मतदारसंघात मतदान होईल. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा जाहीरनामा आज पुण्यात प्रसिद्ध झाला. शपथनामा नावाने प्रसिद्ध झालेल्या या जाहीरनाम्यात जातनिहाय जनगणना, कृषी कल्याण आयोगाची स्थापना, महिलांना नोकऱ्यांमध्ये 50% आरक्षण, शिकाऊ उमेदवार म्हणून नोकरीचा अधिकार याबरोबरच जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा देण्याला पूर्ण पाठिंबा या मुद्द्यांचा समावेश आहे. एक देश एक निवडणूक या संकल्पनेला पक्षाचा विरोध असल्याचंही या जाहीरनाम्यात स्पष्ट केलं आहे. नागरिकत्व कायदा, राष्ट्रीय नागरिक नोंदणी, दहशतवाद विरोधातला UAPA कायदा इत्यादी कायद्यांचा फेर आढावा घेऊन त्यात बदल करण्याचं आश्वासन पवार गटानं दिलं आहे.
भाजपाचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी आणि काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी निवडणूक प्रचारसभेत आचारसंहितेचं उल्लंघन केल्याच्या तक्रारीची दखल केंद्रीय निवडणूक आयोगानं घेतली असून भाजपा आणि काँग्रेस पक्षाध्यक्षांना नोटिसा जारी केल्या आहेत. येत्या 29 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजेपर्यंत आपापले जबाब दाखल करायला आयोगानं सांगितलं आहे. श्रोतेहो, लोकनिर्णय महाराष्ट्राचा या कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण सातारा लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी 7:15 ते 7:30 वाजेपर्यंत आकाशवाणी मुंबईच्या अस्मिता वाहिनीवर आणि समाजमाध्यमांवर हा कार्यक्रम ऐकता येईल. पहिल्या टप्प्यात मतदान झालेल्या नागपूर मतदारसंघात फेरमतदान घेण्याची मागणी 6 अपक्ष उमेदवारांनी केली आहे. नागपूरमध्ये काल संयुक्त पत्रकार परिषदेत या उमेदवारांनी ही माहिती दिली. नागपूरमध्ये मतदार यादीतल्या गोंधळामुळे 7 लाख लोकांना मतदान करता आलं नाही, असा दावाही त्यांनी केला. भाजपा उमेदवार नितीन गडकरी यांनी आचारसंहितेचं उल्लंघन केल्यामुळे त्यांची उमेदवारी रद्द करण्याची मागणी करण्यात आली असून जिल्हा निवडणूक आयोगानं या तक्रारीची दखल देखील घेतली नाही, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. उन्हाळी हंगामात मुंबईहून उत्तर भारतात जाणाऱ्या प्रवाशांची गर्दी लक्षात घेता रेल्वे प्रशासनानं मुंबई आणि गोरखपूर दरम्यान धावणाऱ्या गाडींच्या 28 अतिरिक्त उन्हाळी विशेष फेऱ्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार प्रवाशांच्या सोयीसाठी गोरखपूर आणि लोकमान्य टिळक टर्मिनस दरम्यान या गाडीच्या दोन्ही बाजूंनी एकूण 28 फेऱ्या होतील, अशी माहिती रेल्वे प्रशासनानं दिली आहे. IPL cricket स्पर्धेत आज संध्याकाळी 7:30 वाजता हैदराबाद इथं सनरायझर्स हैदराबाद आणि रॉयल चॅलेंजर्स बँगलोर या संघात सामना होईल. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.